नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. राज्य सरकारनं लाडक्या बहीण योजनेसाठी ekyc करणं अनिवार्य केलेलं आहे, बंधनकारक केलेलं आहे. आता याचा मागचं कारण तुम्हाला कदाचित माहीत असेल की अनेक अपात्र लाभार्थ्यांनी सुद्धा या योजनेसाठी अर्ज केलेला आहे आणि तो अपात्र लाभार्थी या योजनेचा लाभ घेत आहे. आता राज्य सरकारसमोर हा प्रश्न पडला की ही जे अपात्र लाभार्थी आहेत हे नेमके या योजनेतून कसे वगळावेत, तर त्यासाठी त्यांनी ekyc अनिवार्य केलेली आहे, बंधनकारक केलेली आहे. आता ही ekyc करताना लाभार्थ्यांना, सेवा केंद्रांना व सेतू केंद्रांना मोठ्या प्रमाणात तांत्रिक अडचण येत आहे. अनेक लाभार्थी रात्री 1-1, 2-2, 3-3 वाजेपर्यंत, सकाळी 5-6 वाजेपर्यंत ह्या ekycची प्रोसेस कंप्लीट करण्यासाठी जागे राहत आहेत. आता ही ekyc अगदी 5 मिनिटामध्ये कशी करावी ही तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. यासाठी कोणते वेब ब्राउझर वापरावे हे या व्हिडिओमध्ये सांगितले जाईल. झालं असं की झोहो इन्कॉर्पोरेशन ही भारतीय कंपनी यांनी एक स्वतःचं वेब ब्राउझर तयार केलेलं आहे, त्याचं नाव आहे उला. उला हे वेब ब्राउझर भारतीय असून अत्यंत चांगल्या प्रकारे हे वेब ब्राउझर काम करतं. या वेब ब्राउझरला तुम्ही तुमच्या लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल केल्यावर किंवा तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केल्यावर तुम्ही अगदी 4 ते 5 मिनिटामध्ये लाडक्या बहीण योजनेची ekyc करू शकता. यासाठी तुम्हाला उला डाउनलोड सॉफ्टवेअर असं गुगल सर्चमध्ये टाकून ते वेब ब्राउझर डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ती जी राज्य शासनाची ladakibahinyojana.gov.in ही जी वेबसाईट आहे ह्या उला सॉफ्टवेअरमध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जी ekycचं कॉलम आहे त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तुमची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट करून घ्या आणि तुम्ही बघाल की अगदी 4 ते 5 मिनिटामध्ये तुमची लाडकी बहीण योजनेची ekyc त्वरित होऊन जाईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि अशाच काही इंटरेस्टिंग व्हिडिओ आणि ट्रिक्स जाणून घेण्यासाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.